patangrao kadam यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि स्मारकाचा लोकार्पण सोहळा थोड्याच वेळात सांगलीमध्ये होणार आहे. या कार्यक्रमानंतर rahul gandhi, मल्लिकार्जुन खर्गे आणि शरद पवार यांची जंगी सभा होणार आहे. या कार्यक्रमासाठी rahul gandhi हे दिल्लीवरून आले आहेत. पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि स्मारकाचा लोकार्पण सोहळा थोड्याच वेळात सांगलीमध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे नेते rahul gandhi, मल्लिकार्जुन खर्गे आणि शरद पवार उपस्थित राहणार आहेत. या सर्व नेत्यांचे कार्यक्रमानंतर भाषण होणार असल्याने हा कार्यक्रम म्हणजे महाविकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ समजला जातो. मात्र एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला उध्दव ठाकरे येणार नसल्याने चर्चांना उधाण आलंय. लोकसभेला सांगलीतून काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंडखोरी केल्यानंतर congress व शिवसेनेमध्ये वाद झाला होता. हा वाद अजूनही धुमसतोय का, हा प्रश्न या निमित्ताने पुढे येतोय. मात्र नियोजित घरगुती कार्यक्रमांमुळे ठाकरे सांगलीला येणार नसल्याची सारवासारव विश्वजित कदम यांनी केली आहे. दरम्यान संजय राऊतांसह शिवसेनेचे इतर नेते तरी या कार्यक्रमाला उपस्थित राहतील का, हे पाहावं लागेल. या कार्यक्रमानंतर rahul gandhi, मल्लिकार्जुन खर्गे आणि शरद पवार यांची जंगी सभा होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा एका प्रकारे नारळच फुटणार आहे. पण या कार्यक्रमाला ठाकरे गटाचे कुणीच नसल्याने चर्चा वाढली. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंडखोरी करत ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटलांचा पराभव केला. त्यावेळी congress व ठाकरे गटामध्ये वाद झाला होता. हा वाद ठाकरे विसरले नाहीत का, यामुळे या चर्चा सुरू झाल्या. मात्र हा मुद्दा विश्वजित कदमांनी खोडला. ते म्हणाले, उध्दव ठाकरे आणि संजय राऊत यांना मी व्यक्तिशः जाऊन निमंत्रण दिले. जवळपास अर्धा तास त्यांच्याशी गप्पाही मारल्या. मात्र काही घरगुती कारणास्तव ते येऊ शकणार नाही. ते येणार नव्हते म्हणून त्यांचे नाव पत्रिकेमध्ये छापलं नाही. लोकसभा निवडणुकीनंतर आमच्यात कुठलाही वाद आता राहिलेला नाही. या कार्यक्रमासाठी rahul gandhi हे दिल्लीवरून आले आहेत. साडे दहा वाजेपर्यंत नांदेड नंतर कोल्हापूर विमानतळावर ते येतील. कोल्हापूर विमानतळावरून ते हेलिकॉप्टरने वांगी कडेगाव गावामध्ये पोहोचतील. या ठिकाणी पुतळा आणि स्मारकाचा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर ते तडसर या गावी सभेसाठी रवाना होणार आहे. बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या सभेला सुरुवात होणार आहे. rahul gandhi यांनी या सभेसाठी एक तास पंचेचाळीस मिनिटांचा वेळ दिला आहे. त्यानंतर rahul gandhi कोल्हापूरवरून पुन्हा दिल्लीला रवाना होणार आहे.